सौ अनघा अभय नाईक, राहणार सोलापूर. त्यांना नोव्हेंबरमध्ये निमोनिया झाला होता. उपचार घेतल्यानंतर त्यांचा निमोनिया कमी झाला, पण त्यांना सतत खोकला येत होता. त्यामुळे त्यांना दम लागत होता. त्यांची टेस्ट केली असता त्यांना ॲलर्जेटिक ब्रोंकायटिस असल्याचे आढळून आले.
नमस्कार, मी सौ अनघा अभय नाईक, राहणार सोलापूर. मला 2019 नोव्हेंबर ह्या पासून मला निमोनिया झाला होता. मग ती निमोनिया कमी झाला treatment घेऊन, पण खोकला येत होता मला. खोकला येऊन दम लागायचा, ते कशामुळे काही कळत नव्हतं. म्हणजे नंतर कळालं की ॲलर्जेटिक ब्रॉन्कायटिस आहे म्हणून.
त्यांनी ॲलर्जेटिक ब्रोंकायटिसवर ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, इतर homeopathy उपचार घेतले, पण त्याचा त्यांना काही फरक पडला नाही. त्यांनी पुन्हा ॲलोपॅथीचे उपचार सुरू केले. त्या इनहेलरचा देखील वापर करत होत्या.
मग त्याची treatment खूप केली आम्ही. ते ॲलोपॅथीचंही घेतलं, काही काळ आयुर्वेदिकचंही घेतलं आणि मग मध्यंतरी माझ्या बाहेरच्या तिकडून मी थोडेसे homeopathy पण घेतले, पण मला त्याच्याने काही गुण आला नाही. मग नंतर परत ॲलोपॅथीचं सुरू केला, मग मी स्प्रे घ्यायची. मग मला नंतर कळालं इथं सोलापूरमध्ये Modern homeopathy सोलापूर ब्रांचबद्दल.
त्यांना Modern homeopathy सोलापूर शाखेबद्दल समजले. तेथील डॉक्टरांना त्या भेटल्या आणि त्यांच्या तक्रारी डॉक्टरांना सांगितल्या. डॉक्टरांनी त्यांच्यावर औषध उपचार सुरू केले. औषध उपचार सुरू केल्यानंतर त्यांना चांगला फरक जाणवू लागला.
मग इथं मी भेटले, मग त्यांना माझा काय प्रॉब्लेम आहे सांगितलं सगळं. मग त्यांनी मला ILD 2चे औषधं दिले. ती औषधं घेतल्यामुळं मला आता बऱ्या प्रमाणात फरक जाणवतोय. म्हणजे मी पूर्वी रोज स्प्रे घ्यायची रात्री, कारण ते घेतलं तरच मला बरं वाटायचं, अदरवाईज मग मला खूप दम लागायचा. खोकला यायचा थोडा वेळ, पण दम लागायचा, मग विकनेस राहायचा दिवसभर, कधी 2 दिवस कधी 3 दिवस विकनेस राहायचा. मग आता हे औषध घेतल्यापासून मला बऱ्या प्रमाणात खूप म्हणजे रिलीफ वाटतो.
त्यांचे इनहेलर घेण्याचे प्रमाण हळूहळू कमी झाले. थकवा येणे कमी झाला आहे. मध्यंतरी त्यांना स्किनची तक्रार सुरू झाली. Modern होमिओपॅथीच्या औषध उपचाराने त्यांच्या सर्व तक्रारी कमी झाल्या आहेत.
आता आधी एक दिवसाआड स्प्रे घ्यायची मी, मग नंतर 2 दिवसाआड घ्यायला सुरुवात केली. आता आठवड्यातनं 2दा घेते मी. आणि थकवा खूप यायचा ते पण खूप कमी झालेला आहे. आणि मला थोडा ॲसिडिटीचा पण त्रास होता, तो पण कमी झालेला आहे आता. आणि मग मध्येच मला थोडंसं स्किनचाही प्रॉब्लेम झाला. मग ते मॅडमना दाखवलं, त्यांनी म्हटले मग तुमच्या औषधं जे काही भरपूर घेतलेले आहेत ॲलोपॅथीचे, त्याच्यामुळं त्रास झालेला आहे. मग हे औषधं चालू केल्यापासून मला ते सुद्धा खूप फरक पडलेले आहे, कमी झाले. कुठले बाकीचे ॲलोपॅथी औषधं वगैरे नाही घेतलेले. आता खूप प्रमाणात माझं कमी झालेलं आहे. योग्य उपचार दिले ते जेणेकरून मला बरंचसं खूप फरक पडतोय. Thank you, धन्यवाद.
सौ अनघा आता सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.